माझ्या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत आणि शुभ दुपार सगळ्यांना. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात दुपारपासून केलेली आहे. आज आहे शनिवार. शनिवार असल्यामुळे लवकर उठावं लागतं. 4:30-5 वाजता तर उठावंच लागतं सकाळी, कारण आयुष 7:30 वाजता स्कूलला जातो, तर 7:15ला त्याचा टिफिन तयार असतो. त्यामुळं दर शनिवारी लवकर उठावंच लागतं. इतर वेळेला 6, 6:30 वाजले तरीही चालतात. 6 वाजेपर्यंत तरी उठतेच उठते मी, पण शनिवारच्या दिवशी मात्र 4:30 किंवा 5 वाजता तर उठावंच लागतं. 5च्या आधी उठावंच लागतं, कारण तो मग टिफिन 7:15ला घेऊन जातो. तर आता शनिवार असल्यामुळे इथं माझी कामं जी आहेत ना ती सगळी पटापट झाली होती आणि जेवणंसुद्धा आमची 10:30 वाजता झाली होती. सगळी कामं, देवपूजा, सडा रांगोळी, लोटझाड, घरातली सगळी स्वच्छता, हे सगळी कामं आटपली होती. आणि कपडे आहेत ना, सकाळी सकाळी मी मशीनला लावले होते लवकर 7:30च्या आधीच. तर भरपूर सारे कपडे होते, युनिफॉर्म होते, त्यामुळं मग मशीन लवकर लावली होती तर लवकर धुतल्या गेले कपडे. मग मी लवकरच वाळत घातले, त्यामुळं कपडे लवकर वाळलेले आहेत. आत्ता साधारणतः 1 वाजलेला आहे, तरी कपडे छान स्वच्छ खडखडीत वाळलेले आहेत. तर आता घड्या घालून ठेवणार आहे. युनिफॉर्म धुवून घेतलेले आहे. जरी उद्या रविवार असला तरी आजचं काम हे आजच करून घेतलेलं बरं असतं, म्हणजे मग उद्या रविवारी लोड येणार नाही. तर सगळे जे युनिफॉर्म आहेत ना दोघांचेही, दोन्ही मुलांचे, तर ते स्वच्छ धुवून घडी घालून त्यांच्या कपाटात, त्यांच्या खणात ठेवते. म्हणजे मग सोमवारी इस्त्रीचं जे काम असतं ना ते त्यांच्या पप्पांकडे असतं. तर आता ज्याचे त्याचे कपडे जे आहे ना ज्याचे त्याच्या जाग्यावर मी ठेवून देणार आहे. गादी सकाळपासून तिथंच होती, तर मी नेहमी ती गॅलरीमध्ये <laughs> ठेवते, तर आता ठेवून दिलेली आहे. उन्हाला गॅलरीमध्ये ऊन येतं, तर उन्हाला जरा गादी ठेवली ना तर ती गरमसुद्धा होते. थंडीच्या दिवसात काय होतं आमच्याकडे, आता मांढरदेवीची यात्रा चालू झालेली आहे ना, आता यात्रा जवळ आलेली आहे, तर थंडी इतकी असते की काय विचारायला नको. प्रचंड अशी थंडी पडते. दुपारचीसुद्धा तुम्हाला थंडी जाणवेल म्हणजे या भागामध्ये. तर असं म्हणतात, म्हणजे म्हणतात नाही, असं आहेच की मांढरदेवीची यात्रा चालू झाली की यात्रा झाल्यावर 2-3 दिवस आणि यात्रा चालू होण्याआधी 2-3 दिवस प्रचंड थंडी असते. बोटं अक्षरशः गार पडतात. दुपारचंसुद्धा नळाला गार पाणी येतं. त्यामुळं जी काही पाण्यातली कामं करायची आहे ना तर ती मी सगळी दुपारीच करते. भांडी वगैरे काही घासायची असेल तर. आता मला स्वच्छता भरपूर अशी करायची होती, कारण 22 तारखेला तुम्हाला माहिती आहे खूप मोठा असा कार्यक्रम आहे, असा भव्य असा सोहळा आहे अयोध्येत. तर त्यामुळं घरातली आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. आपली एका दिवसाची दिवाळी आपल्याला सेलिब्रेट करायची आहे. तर खूप जणांचं स्वप्न होतं, अख्ख्या भारताचंच असं होतं असं म्हणायला हरकत नाही की राम मंदिर उभारल्या जावं, त्याचं ओपनिंग व्हावं, म्हणजे उद्घाटन व्हावं. तर आता ते स्वप्न आपलं पूर्ण होतं आहे. त्यामुळं एका दिवसाची दिवाळी मी साजरी करणार आहे. आता त्यासाठी बघा नेहमीच स्वच्छता करत असते, पण आता दिवाळी आहे तर मग घरातली बघा हे सगळे भांडी जे आहेत ना, तर ती मी सगळी घासायला काढलेली आहे. एक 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 सेक्शन मी नेहमीच स्वच्छ करत असते, जेणेकरून मला एकदम लोड येऊ नये. आणि एक एक जरी करत असले ना तरीसुद्धा थोडासा थकवा येतोच, कारण भरपूर भरपूर काम आहे. तर बघ सगळी भांडी जी होतीत ना रॅकमधली, तर ती सगळी मी अगदी घासून घेतलेली आहे. मोठं असं टोपलीभर भांडी होती, <laughs> टोपलीभर भांडी म्हणायला गेलेत ना भरपूर होती, सांगू शकत नाही. आता बघा हे मिक्सरसुद्धा मी छान चकचकीत घासून काढलेला आहे. आणि नेहमी आठवड्यातनं एकदा फडकं फिरवलं जातं बघा मिक्सरवर. परत ही इलेक्ट्रिक शेगडी आहे, आठवड्यातनं एकदा मी तर फडकंसारखं फिरवतच असते, पण तरीसुद्धा ना काही डाग चिवट चिकट असतं ना, तर ते घासल्याशिवाय निघतच नाहीत. तर ह्या रॅकमधली जी भांडी होतीत ना, भरपूर भांडी होती, 2 टोपली भांडी मी घासून काढलेली आहे. छोटी छोटी भांडी असतात ना, मोठी मोठी भांडी पटकन घासून होतात, डबे वगैरे हे पटकन घासून होतात, पण चमचे, पेले, वाट्या, छोट्या छोट्या डिश, तर हे घासायला खूप वेळ लागतो. तर आज मी हे सगळं घासून काढलेलं आहे. जे आपण नेहमी भांडी वापरतो ना, ती सगळी भांडी घासून काढलेली आहे. आणि आता हे रॅकसुद्धा काढलेलं आहे घासायला. आणि हे रॅक सगळं स्वच्छ असं घासून घेणार आहे आणि मस्त उन्हाला वाळत ठेवणार आहे. आता तिथं मला रॅक घासल्या जात नव्हतं, किचन कट्ट्यावर काही जागा पुरली पण नसती आणि ते रॅक स्वच्छ निघालं नसतं, त्यामुळं छान असं बागेत आले आणि नळाखाली छान चकचकीत स्वच्छ असं रॅक घासून काढलेलं आहे.
माझ्या सर्व प्रेमळताईंना पुन्हा एकदा नमस्कार. तर हा माझा अवतार असा झालेला आहे. तर सकाळपासून ना कामच चाललेलं आहे, म्हणजे 12 वाजेपर्यंत काही काम नव्हतं. सकाळची कामं जी आहेत ती 12च्या आतच उरकली होती आणि 10:30 वाजताच आमचं तर आज जेवण झालेलं आहे, कारण आज शनिवार होता आणि आयुष लवकर शाळेत जातो शनिवारी, त्यामुळं मग लवकर शाळेत जातो, तर 12:30 वाजता त्याची शाळा सुटते. त्याला घ्यायला गेलो होतो, तर तेव्हा जरा मार्केटमधून जाऊन आले. मग त्यानंतर काही जे घरात नव्हतं थोडंफार सामान, तर ते घेऊन आले किराणा मालाचं, म्हणजे जसं की साबण वगैरे. परत ते मला विम लिक्विड हवं होतं. एका ताईंनी मला सांगितलं होतं, एक माझा भांड्याचा जो व्हिडिओ आहे ना, तर त्या व्हिडिओमध्ये ना मी सगळी भांडी जी आहेत ती विम साबणाने, विम बारने घासलेली आहेत. तर त्या ताईंनी सांगितलं होतं एका मला की लिक्विड वापरा तुम्ही, लिक्विड छान आहे. तर मी लिक्विड घ्यायला गेले होते. लिक्विड घासणी असं बरंचसं सामान जे आहे किराणा मालाचं ते घेऊन आलेले आहे. त्याचबरोबर झाडू आणलेलं आहे, ते तुमच्याबरोबर मी शेअर करते की नक्की काय काय आणलेलं आहे. तर जाऊन घेऊन आले. मग तर येतानाच 1 वाजला.
आणि मग परत विचार केला की आपण ना थोडीशी घरातली साफसफाई करूया, कारण आता 22 तारखेला खूप मोठा कार्यक्रम आहे. अख्ख्या भारतामध्येच खूप मोठा असा कार्यक्रम असणार आहे, म्हणजे सगळे एक दिवसाची दिवाळी साजरी करणार आहे. तर मी सुद्धा ठरवलेलं आहे की आपण दिवाळीला कसं करतो, छानसं घर आपलं स्वच्छ करतो, धुतो पुसतो, छान सगळीकडे स्वच्छता असते, लखलखीतपणा असतो आणि छान गोडधोड करतो. तर तशीच एका दिवसाची दिवाळी मी साजरी करायची ठरवलेली आहे. म्हणजे तुम्हाला ना पुढच्या ब्लॉगची कल्पना आलीच असेल. तर तसंच साजरी करायचं आहे आणि प्रभू रामचंद्रांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. बघू आता मंदिर तर आहे का वाईट, मी नक्की दाखवेन तुम्हाला जर मी मंदिरात गेले तर. पण घरीसुद्धा पूजा करायची आहे. आणि आता तुम्हाला माहिती असेल की सगळ्यांना अक्षदा आणि पत्रिका आलेल्या आहेत, तर आम्हाला सुद्धा अक्षदा आणि पत्रिका आलेल्या आहेत. सध्या आता बघा बरीचशी साफसफाई झालेली आहे, भांडी वगैरे घासून सगळं चकचकीत लखलखीत झालेलं आहे. तर एक 4:30 वाजेपर्यंत माझं बरंचसं काम आटपलं. 2:30 वाजल्यापासून सुरुवात केलेली, 4:30 वाजेपर्यंत बरीचशी माझी भांडी वगैरे घासून झाली. त्यानंतर काय झालं, माझी बहीण आली आणि बहीण आल्यानंतर त्यांचं मग पाहुणचार, मग त्यांना उपीट केलं, पिझ्झा केला, चहा पाणी झालं, असे भरपूर कामं झाले. आणि मग आत्ता वाजलेले आहेत 7:30. थोडीशी निवांत झालेली आहे मी सुद्धा, थोडंसं चहा पाणी केला, आता निवांत झालेली आहे. आणि आता फक्त राहिलेलं काय आहे, आपल्याला भांडी जी आहेत ती मग व्यवस्थित लावायची आहेत आणि स्वयंपाक करायचा आहे. तर आजचा दिवस असा गेला माझा. तर चला आता जी काही बाकी कामं राहिलेली आहेत ती पटपट करून घेऊया आणि मग सुरुवात करूया. आणि हो, फराळ काय काय करणार आहे, काय रेसिपी करणार आहे मी एका दिवसाच्या दिवाळीसाठी, नक्की तुमच्याबरोबर मी रविवारच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. आणि रविवारचा ब्लॉगसुद्धा सुंदर असणार आहे, छान असणार आहे. आजचा ब्लॉग मी आजच अपलोड करते. आत्ता वाजलेले आहेत 7:30. निदान मला 1-1.5 तास तरी एडिटिंगला लागणार आहे. भलेही 10 वाजले तरी चालतील, 10 10:30 वाजेपर्यंत हा ब्लॉग अपलोड होईल. तर चला मला एडिटिंग पण करायचं आहे आणि हे बाकीची सगळी कामंसुद्धा करायची आहे आणि स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. दिवाबत्ती आताच झाली. तर चला कामाला लागते, ब्लॉग कंटिन्यू करा.
जी काही भांडी घासली होती ना तर ती मी तशीच ठेवलेली आहे आणि रॅकसुद्धा बाहेर वाळत आहे. तर आता आधी स्वयंपाक करून घेते आणि मगच ती बाकीची कामं करते. पण त्याआधी ना मला तुमच्याबरोबर ह्या काही गोष्टी शेअर करायच्या होत्या, वस्तू ज्या की मी आज बाजारातून आणल्या होत्या. तर बघा, धुपाचं हे भांडं जे आहे ते मी आणलेलं आहे, कारण संध्याकाळच्या वेळेला मग घरभरात असा छान धूप पसरवावा लागतो, सवयच झाली आहे मला ती तर. आणि धूप पसरवल्याशिवाय माझी संध्याकाळची दिवाबत्ती पूर्ण होतच नाही, त्यामुळं मग चटके बसायचे हाताला. मी धूप घेतला छोट्याशा भांड्यात, तर ते हे मोठं भांडं मी धुपासाठी आणलेलं आहे. ते 140 रुपये सांगितलं होतं, पण ओळखीचं असल्यामुळे 100ला दिलेलं आहे. आणि झाडूसुद्धा मला घ्यायचा होता, जिन्यामध्ये जाळ्या काढायच्या होत्या ना, तर मग केरसुनीला काठी बांधून मग मी अशा जाळ्या काढायचे रोज, तर त्यासाठी ना मला झाडू हवा होता. तर मी हा झाडू घेतलेला आहे. यामध्ये मला कुठलाच डिस्काउंट दिलेला नाही आहे. 120 रुपयाचं झाडू मला 120 रुपयालाच दिलेला आहे. पण तुम्हाला सांगते, हा झाडू घेऊन ना मला म्हणजे खूप असं पश्चाताप झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण बघा हा झाडू आहे ना, याची उंची बघा भरपूर आहे, पण ते फक्त मागे पुढेच हलवावं लागतो. तो गोल जो झाडू असतो की नाही जाळ्या काढायचा, तोच तुम्ही वापरायचा असेल तर म्हणजे नक्की वापरा.
त्या जाळ्या काढण्यासाठी तोच योग्य आहे, कारण हा याचा तर मला अजिबात उपयोग झाला नाही. हा उगीचच असा मोराच्या पिसासारखा किरसुणीसारखा आहे, पण कानाकोपऱ्यात जर आपल्याला जाळी जरा झालेली असेल आणि फिरवायचं असेल ना, तर हा झाडू फिरवता येत नाही. असा माझा अनुभव आहे या झाडूबद्दलचा, म्हणून तुम्हाला सांगितलं की असं झाडू नका घेऊ, गोल असं झाडू घ्या जाळ्या काढायचा, त्याने छान जाळ्या काढता येतात. आता हा झाडू मी तसाच ठेवणार आहे. तर ताईंनो, मी तुम्हाला आता भेटते आहे रविवारी सकाळी. तर शनिवारी झालं असं की खूप थकले होते आणि पुढचं मला काही काम करताच येत नव्हते. ते थोडं थोडं म्हणून भरपूर असं दिवसभर काम झालं होतं. तर त्यामुळे आज आहे रविवार. आज सकाळी उठल्या उठल्या लगेचच मी कामाला लागलेले आहे. उठल्या उठल्या मी काय केलं, आज तर उठायला उशीरच झालेला आहे. आठवडाभर आपण लवकर उठतो, पळपळ करून सगळी काम आवरतो आणि आज काही डबा नव्हता, त्यामुळं मी निवांत उठलेले आहे. पण उठल्याबरोबर मी एक व्हिडिओ शूट केलेला आहे हेअर केअरचा. तर तुम्हाला लगेच दिसतच असेल, जाणवत असेल माझं केस जरा चकचक करत आहेत, म्हणजे भरपूर असं तेल लावलेलं आहे मी. पण मी काय काय वापरते केसांसाठी, कुठलं औषध वापरते, कुठलं तेल वापरते, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. कारण एका ताईंनी मला तशी कमेंट केली होती, तर म्हटलं या व्हिडिओमध्ये जर तुमच्याबरोबर मी शेअर केलं तर तुम्हाला सविस्तर तुमच्यापर्यंत ते पोचणारही नाही आणि मला जे काही सांगायचं आहे ते सविस्तर तुम्हाला सांगतासुद्धा येणार नाही. त्यामुळे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर तो हेअर केअरचा जो आहे ना माझं रुटीन, तर ते तुमच्याबरोबर शेअर करेन. पण आता उठल्या उठल्या इथं मी आधी काय केलं, चहा बिस्किट सगळ्यांना दिलेलं आहे खायला रविवार असल्यामुळे. आणि आता सगळ्या ज्या टाईल्स आहेत ना त्या स्वच्छ करून घेतलेल्या आहे. आणि रात्री जी काही भांडी होती ना ती सगळी रात्रीची मी भांडी घासलेली आता पटापट रॅकला मांडून घेणार आहे, कारण आता मोटरसुद्धा चालू करायची आहे मला, आता पाणी येईल तर पुढच्यासुद्धा कामाला लागायचं आहे. पुढे मी काय काम करणार आहे ते तुमच्याबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करते. हो, आणि रात्रीची मी काही भांडी वगैरे ठेवली नव्हती, सगळी भांडी मी घासून घेतली होती. तर भरपूर स्वच्छता झालेली आहे. असो, आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.